वसंत मोरे आणि वंचित हे काही गणितच मला कळत नाही म्हणजे वसंत मोरे पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही मी पण तसं कलाकार आहे पण मला ते मोठे कलाकार वाटत वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात असे कुठल्या संविधानातले गुण बघितले संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते कुठल्या दलितींचे ते मदतीला गेले होते हे काय गणितच कळत नाही का गंगेकरांची मतं आणि मोवळ कोणते मोळच ना त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना असं संशय येणार ना सगळ्यांना येणार महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे ओळख म्हणजे आंबेडकर वसंत मोरेंना ओळखत पण नसतील मला वाटतं की मुरल्यांना मोहळ हा माझा चांगला मित्र आहे शिवाय रवींद्र धंगेकर हे सुद्धा माझे मित्र आहेत परंतु मला वाटते की एखाद्या पक्षाचा नेता ज्या कारण हे आघाडीमधले नेते आहेत जर जितेंद्र साहेब हे आघाडीमधले नेते ते रवींद्र दंगेकरांच्या प्रचाराला येणार आहेत आणि प्रचाराला आल्यानंतरनं असा नेता कुठला म्हणतो का हो की दंगेकरांची मतं असं कुठं असते का अरे तुम्ही प्रचाराला आले प्रमोशनला आले, आले? की डिमोशनला आले हे पहिले त्यांनी ठरवलं पाहिजे आणि म मला वाटतं ते असं म्हटलं तिथं की म मोरेंना मुरली मोळची मुरली वाजवण्याकरता केले मला वाटतं मी कुणाची मुरली वाजवतो काय करतो हे भविष्यातकडे पण तुमचं म्हणणं तर असं असेल की मुरली अन्नाची मुरली मी वाजवतो मग तुमची पुंगी का वाजली एवढी लवकर अजून तर फॉर्म भरायचे आहेत निवडणुकीला सामोरे जायचे प्रचार यंत्रणा चालू व्हायची ओपरा सभा चालू व्हायच्यात मिटिंग पदयात्रा या सगळ्या गोष्टी आहेत आवडसाहेबांनी एवढ्या लवकर त्यांची पुंगी वाजवून घ्यायची गरज नव्हती आणि त्यांनी ती वाजवली आणि सगळ्या पुणेकरांना माहिती आहे पसंत मोरे पुंगी वाजवण्यात किती एक्सपर्ट येते हे सगळ्या पुणेकरांना माहिती असल्यामुळे मला वाटतं वाज़ की भविष्यात ज्याची पुंगी वाजवायची जी, त्याची पुंगी एक तारखेपासून या पुणे शहरामध्ये शंभर टक्के वसंतोरे आणि वंचित बहुजन आघाडी वाजवल्याशिवाय राहणार आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे शेअर करा सबस्क्राईब करा आणि <स्था>